Sangli द्राक्ष महोत्सवाचं आयोजन, शेतकऱ्यांच्या द्राक्षांना थेट बाजारपेठ उपलब्ध करण्यासाठी महोत्सवाचं आयोजन. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना चांगली बाजारपेठ मिळावी, द्राक्ष पिकांचे नवनवीन प्रजाती ग्राहकांना पाहावयास मिळाव्यात यासाठी सांगलीमध्ये द्राक्ष महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या द्राक्ष महोत्सवात पश्चिम महाराष्ट्रातील नामांकित द्राक्ष उत्पादक सहभागी झालेत. काही शेतकऱ्यांनी ज्या नवीन प्रजाती निर्माण केल्या आहेत त्या देखील या महोत्सवामध्ये ग्राहकांना पाहायला मिळणार आहेत. गेल्या तीन ते चार वर्षापासून ग्राहकांमध्ये द्राक्षांबाबत विविध गैरसमज आहेत. ते गैरसमज दूर करण्यासाठी सांगलीमध्ये या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना द्राक्ष पीक विकण्यासाठी एक चांगली बाजारपेठ मिळावी यासाठीच महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवाला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
आज SANGLI नगरीमध्ये द्राक्ष महोत्सव द्राक्ष व बेदाणा महोत्सव महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं हा हे पहिलंच वर्ष आहे भरवण्याचा. द्राक्ष भरवण्याचा उद्देश म्हणजे की डायरेक्ट द्राक्ष उत्पादक ते ग्राहक हा असा हा म्हणजे ते मिळावेत त्यांना, म्हणून हा भरवण्याचा पहिलाच प्रसंग आहे. आजच्या या द्राक्ष व बेदाणा महोत्सवाला आठ ते दहा व्हरायटी द्राक्षाच्या आहेत. तिथं काही व्हाईट आहेत, काही कलर आहेत, काही ज्यूस ज्यूसची बी व्हरायटी आहे आणि ह्यासाठी क्वीन बेरी आहे, एस एस एन आहे, सोनाका सुपर सोनाका आहे, एस एस एन आहे, पेटेंटेड व्हरायटी आरा पस्तीस, आरा छत्तीस ही सुद्धा इथं आज उपलब्ध आहे. त्याचबरोबर बेदाण्यासाठी महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या प्रयत्नातून जे जी आय मानांकन सुद्धा मिळालेले आहे. त्यामुळं आंतरराष्ट्रीय ओळख सुद्धा आपल्या ह्या SANGLI जिल्ह्याची द्राक्ष व बेदाण्याची या महोत्सवाच्या रूपानं व्हावी म्हणून हा महोत्सव इथं आपण आज भरवित आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.